महाराष्ट्र एस टी महामंडळामध्ये तब्बल सतरा हजार चारशे पदांसाठी भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. जर तुम्ही एस टी मध्ये चालक किंवा सहाय्यक म्हणून नोकरी मिळवण्याचे स्वप्न पाहत असाल तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरणार आहे. परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी दिलेल्या माहितीनुसार एस टी महामंडळामध्ये मोठ्या प्रमाणावर कंत्राटी चालक आणि सहाय्यकांची भरती केली जाणार आहे. तब्बल सतरा हजार चारशे पदांसाठी ही भरती होणार आहे. यासाठीची निविदा प्रक्रिया दोन ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे आणि विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेमध्ये यशस्वी झालेल्या उमेदवारांना सुरुवातीपासूनच तब्बल तीस हजार रुपये इतका पगार मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये एसटी महामंडळ ही महाराष्ट्राच्या प्रत्येक गावाशी, शहराशी जोडलेली जीवनरेषा आहे. लाखो प्रवासी रोज एसटीने प्रवास करतात. अशा या महामंडळामध्ये गेल्या काही वर्षांपासून आर्थिक संकट, कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि वेतनवाढ यासारख्या अनेक समस्या ऐकायला मिळत होत्या. परंतु आता नव्याने जाहीर झालेल्या या भरतीमुळे हजारो कुटुंबांना आधार निर्माण होणार आहे. या भरतीचं प्रमुख आकर्षण म्हणजे उमेदवारांना सुरुवातीपासूनच मिळणारा किमान पगार. या भरती प्रक्रियेमध्ये निवड झालेल्या उमेदवाराला सुरुवातीपासूनच किमान तीस हजार रुपये पगार मिळणार आहे. म्हणजेच हा पगार आणखीन जास्त देखील असू शकतो. या भरती प्रक्रियेसाठी सरकारनं आवश्यक ती सर्व तयारी केली आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यावर अधिकृत जाहिरात प्रसिद्ध केली जाईल आणि या जाहिरातीमध्येच शिक्षण, वयोमर्यादा, आरक्षणाच्या अटी, अर्ज कसा करायचा, परीक्षा किंवा मुलाखत कशी असेल याबाबत सर्व तपशीलवार माहिती दिली जाईल असं परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे जर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करणार असाल तर आत्तापासूनच तयारी सुरू करा.